नमस्कार. देवेंद्र फडणवीस बरोबर चित्रा वाघ यांना जरांगे पाटलांनी धुतलं, वादग्रस्त वक्तव्य बोलले, तेव्हा तू कुठे झोपली होतीस का? मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत आपल्यावर टीका करणाऱ्या भाजप नेत्यांवर आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तुफान हल्लाबोल केला. आता सध्या मुंबईमध्ये त्यांचं उपोषण सुरू आहे. यावेळी त्यांनी फडणवीस यांच्या आईबद्दल केलेल्या कथित वक्तव्यावर स्पष्टीकरण देत भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी थेट इशारा दिला. जरांगे पाटील यांनी आपल्या वादग्रस्त वक्तव्यावरून निर्माण झालेल्या वादावर प्रथम खुलासा केला. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल काहीही बोललो नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. मी त्यांच्या आईवर कुठे आणि केव्हा बोललो, परंतु बोलण्याच्या ओघातून माझ्या तोंडून तसा काही शब्द गेला असेल तर तो मी माघारी घेईन, अशी नरमाईची भूमिका घेत त्यांनी तात्काळ विषय संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र याच वेळी त्यांनी फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. देवेंद्र फडणवीस, तुला लाज वाटली पाहिजे. तू मुख्यमंत्री आहेस. ज्या पोलिसांना सेंडअप करायला पाहिजे होते त्यांना तू मोठी पद दिली. पोलिसांनी आमच्या आई बहिणींना मारले तेव्हा त्या रक्ताच्या थारोळ्यात पडला, असे गंभीर आरोप केले. त्यांनी भावनिक साद घालत आरक्षण आणि मातापित्यांचा सन्मान यांची सांगड घातली. तुझी आई तुला प्रिय आहे तशी आम्हाला आमची आई प्रिय आहे. तू मराठ्यांना आरक्षण दे, तुझ्या आईची पूजा करतो, असे थेट आव्हान जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना दिले. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, यांच्या विधानानंतर चित्रा वाघ, प्रसाद लाड यांच्यासह भाजप नेत्यांनी त्यांच्यावर टीकेची झोंड उठवली. चित्रा वाघ यांनी जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या आईला शिवी दिली असा आरोप केला. या आरोपाला उत्तर देताना जरांगे पाटील यांनी चित्रा वाघ यांच्यावर अत्यंत कठोर शब्दात निशाणा साधला. जरांगे पाटील म्हणाले, ती जी बाई बोलली कोण वाघीण, तिला आमची आई रक्ताच्या थोराळ्यात पडली होती तेव्हा दिसलं नाही का, असा संताप सवाल त्यांनी यावेळेस केला. जरांगे पाटील यांनी चित्रा वाघ यांना विचारले की तेव्हा तू कुठे झोपली होतीस का? आमच्या तीन चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थोराळ्यात पडली तेव्हा तू झोपली होतीस का? कुठे मेली होतीस का? यावेळी त्यांनी जातीवरूनही टीका केली. आता तुझी जात जागी झाली, कवर तू खेर चाटतोस, माझ्या नांदी लागू नकोस, असे आक्षेपार्ह विधान जा जरांगे पाटील यांनी केले. त्यांनी चित्रा वाघ यांना थेट धमकी दिली, तू माझ्या नांदी लागू नकोस, माझ्या नांदी लागशील तर तुझं सगळं गबाळ मी उघडून काढेल. जरांगे पाटील यांनी महिलांवर झालेल्या अत्याचाराचा मुद्दा उपस्थित करत चित्रा वाघ यांना कायद्याचा इशारा दिला. तू बाई असली तर आमच्याकडेही बाया आहेत. आमच्या आईवर तीनशे सातची केस लागली, तुझ्यावर तशी केस चालू करेल, असा सवाल जरांगे पाटलांनी केला. या वादग्रस्त पत्रकार परिषद जरांगे पाटील यांना मराठा आंदोलनाची पुढील दिशाही स्पष्ट केली. मराठा आरक्षणासाठी सत्तावीस ऑगस्टला मराठा मोर्चा मुंबईकडे गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी मुंबईवरून वापस येणार नाही, माझा मुर्दा पडला तरी चालेल.